सप्टेंबर महिन्याच्या शेवटी महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकांची आचारसंहिता लागण्याची चर्चा आता सुरू झाली. लोकसभा निवडणुकीचा विचार जर केला तर मुंबईमध्ये महाविकास आघाडीनं महायुतीवर जोरदार विजय मिळवला. एकूण सहा लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर चार जागा महाविकास आघाडी आणि फक्त दोन जागा या महायुतीच्या पदरात पडलेल्या आहेत. या मुंबईच्या एकट्याचा विचार जर केला तर मुंबई विभागातून थोडे थोडके नाही तर तब्बल छत्तीस आमदार निवडून येतात. या छत्तीस आमदारामध्ये आपलेच जास्तीत जास्त आमदार निवडून यावे यासाठी महाविकास आघाडी आणि महायुती यातील घटक पक्ष प्रयत्न करणार आहेत. मग मुंबईमध्ये नेमकं काय होणार? मुंबईमध्ये छत्तीसपैकी कोणाचे किती आमदार निवडून येणार, सर्वाधिक आमदार कोणाचे निवडून येणार, हेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लोकसभा निवडणुकीचा ट्रेंड जर कायम राहिला तर आपल्याला माहिती आहे लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरे गटानं भारतीय जनता पक्षावर मोठा विजय मिळवलेला आहे. ठाकरे यांनी लढवलेल्या चारपैकी तीन जागावर त्यांचे उमेदवार निवडून आले आणि एक जागा त्यांची फक्त आणि फक्त अठ्ठेचाळीस मतांनी त्या ठिकाणी पराभूत झाली. त्याचाही वाद सुरू आहे. पुढं कोर्टामध्ये जे होईल ते होईल, परंतु फक्त अठ्ठेचाळीस मतांनी त्यांची एक जागा गेली. याचा अर्थ जवळपास चारपैकी चार जागा ठाकरे गटानं जिंकल्यासारख्या परिस्थिती आहे. मग या छत्तीस आमदारांचा जर आपण विचार केला आणि लोकसभेप्रमाणेच जर मतदारांचा ट्रेंड जर का कायम राहिला तर नेमके ठाकरे गटाचे आमदार किती येणार आणि भारतीय जनता पक्षाचे आमदार किती येणार? बाकीच्या पक्षांचा विचार जर केला तर मुंबईमध्ये सध्याची परिस्थिती बघितली तर विधानसभा निवडणुकामध्ये फक्त ठाकरे गट आणि भारतीय जनता पक्ष या दोनच पक्षामध्ये तुफान घमासान होणार असल्याची शक्यता आहे. लोकसभेप्रमाणे मतदान झालं तर या ठिकाणी चौथ्या क्रमांकावर हा शिंदे गट राहणार आहे. अजितदादांचा तर एकही आमदार या ठिकाणी निवडून येण्यासारखी परिस्थिती नाही आहे, त्यामुळं त्यांचा विषयच नाही. परंतु चौथ्या क्रमांकावर शिंदे गट राहणार असून शिंदे गटाचे लोकसभेच्या मतदारांचा आणि झालेल्या एकूण टक्केवारीचा विचार केला तर फक्त आणि फक्त तीन आमदार त्यांचे निवडून येतील, कारण त्यांच्याकडे गेलेल्या बहुतांश आमदारांच्या मतदारसंघामध्ये मशालीला मोठ्या प्रमाणात लीड मिळाली आहे. अगदी भायखळ्याचे आमदार असणारे यामिनी जाधव, ज्या दक्षिण मुंबईत लोकसभेच्या उमेदवार होत्या, त्यांच्या स्वतःच्या विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मशालीला चाळीस हजारापेक्षा जास्त लीड आहे. तीच परिस्थिती कुर्ल्यामध्ये मंगेश कुडाळकर यांची आहे. त्यामुळं शिंदे गटामध्ये गेलेल्या बहुतांश आमदारांच्या मतदारसंघात ठाकरे गटाने जोरदार मुसंडी मारली. त्यामुळं शिंदे गटाला फक्त आणि फक्त त्या ठिकाणी तीन आमदार त्यांचे निवडून येतील. तिसऱ्या क्रमांकावर राहील तो म्हणजे काँग्रेस. काँग्रेसला त्या ठिकाणी पाच आमदार निवडून येण्याची शक्यता दिसतीये. दुसऱ्या क्रमांकावर भारतीय जनता पक्ष राहण्याची शक्यता असून भारतीय जनता पक्षाचे लोकसभेचा जर आपण विचार केला तर त्या मतांचा आधार जर आपण घेतला तर एकूण छत्तीस जागांचा विचार जर केला तर अकरा ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आमदार निवडून येऊ शकतात. याचा अर्थ भारतीय जनता पक्ष मुंबईमध्ये दुसऱ्या क्रमांकावर राहणार आहे आणि याचा अर्थ मुंबईमध्ये क्रमांक एकवर असेल तो म्हणजे ठाकरे गट. लोकसभेप्रमाणे जर मुंबईतील मतदारांनी मतदान केलं, ज्याची शक्यता जास्त वाटते आहे, किंबहुना विधानसभा निवडणुकामध्ये भाजपला लोकसभेपेक्षाही कमी मतं मिळण्याची शक्यता असून लोकसभेत मोदींचा प्रभाव हा विधानसभेमध्ये तितकासा असेल अशी शक्यता नाही आणि त्यामुळंच छत्तीसपैकी भारतीय जनता पक्षाला फक्त अकरा जागा मिळतील आणि क्रमांक एकवर असणाऱ्या ठाकरे गटाला लोकसभेचा जर आपण विचार केला, लोकसभेमध्ये मिळाली मतं, त्यांची टक्केवारी जर आपण बघितली, एकूण लीड जर आपण बघितली तर नक्कीच ठाकरे गटाला छत्तीसपैकी पंधरा ठिकाणी त्यांचे आमदार निवडून येऊ शकतात. याचाच अर्थ मुंबईमध्ये ठाकरे गट हा विधानसभा निवडणुकामध्ये क्रमांक एकवर राहणार आहे. एक ते दोन जागा फार तर समाजवादी पक्षाकडे जातील.